लालपरी भिकारी कर्मचारी अर्धपगारी, छप्पन्न टक्के पगार, शंभर टक्के खिल्ली, अर्ध्या पगारावरून कर्मचारी आक्रमक.
घर बसल्या बायकांना बसून पगार देते, पण आम्ही कष्ट करणारे ना, आम्हाला पगार पगार देत नाही सरकार.
ही उद्विग्न प्रतिक्रिया आहे एसटीतील महिला कर्मचाऱ्यांची. या महिला कर्मचाऱ्याच्या अश्रूला कारण ठरलं महामंडळानं कर्मचाऱ्यांच्या पगाराला लावलेली कात्री. एसटी महामंडळानं मार्च महिन्याचा केवळ निम्मा म्हणजे छप्पन्न टक्केच पगार देण्याचा निर्णय घेतलाय आणि याचं कारण ठरलंय एसटीसाठी दिलेला तुटपुंजा निधी. या निर्णयानं एसटी कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली.
सरकारला घरी बसलेल्या बायकांना म्हणजे Ladki Behen Yojana राबवता येते, पण आम्ही कष्ट करतो, राब राब राबतो उन्हातान्हाचं. आता तर फ्री वाले आहेत किंवा महिलांना अर्ध तिकीट आहे, मग भ- भरपूर गर्दी वाढली आहे, पण आमच्याकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही.
जो झारीतला शुक्राचार्य मंत्रालयात बसलाय त्याच्या ऑफिसवरती आंदोलन केलं पाहिजे आणि तशी भूमिका नक्की करू. जर राहिलेला पगार आठ दहा दिवसात दिला नाही तर आपण अर्थ खात्याच्या मंत्रालयातल्या कार्यालयावर मोर्चा काढणार म्हणजे काढणार.
एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे पगार रखडल्याचं वारंवार समोर आलंय. मात्र आता निधीच्या तुटवड्यानं एसटी कर्मचाऱ्यांना छप्पन्न टक्के तर सुरक्षा रक्षकांना केवळ पन्नास टक्केच पगार मिळणार आहे. मात्र याची कारणं काय आहेत पाहूया. एसटी महामंडळाची सरकारकडे नऊशे पंचवीस कोटींची मागणी. दरमहा एसटीचं उत्पन्न सातशे कोटींचं आहे. कर्मचाऱ्यांचा पगार आणि भत्त्यासाठी चारशे चाळीस कोटींची आवश्यकता. सरकारकडून महामंडळाला केवळ दोनशे बहात्तर कोटींचा निधी मिळतो. दोनशे बहात्तर कोटींपैकी चाळीस कोटी कर्मचाऱ्यांच्या पीएफसाठी एसटी बँकेकडे वर्ग होतात. निधीच्या तुटवड्यानं कर्मचाऱ्यांच्या पगाराला कात्री लावण्यात आली आहे. एकीकडे लाडक्या बहिणींची अक्षय्य तृतीया गोड करण्याच्या नादात सरकारनं एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारावरच संक्रांत आणली आहे. त्यामुळे एकीकडे गावखेड्यांना जोडणारी महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेली आपल्या सर्वांची लाडकी लालपरी सरकारच्या आर्थिक धोरणांमुळे अक्षरशः भिकारी झाली आहे. विश्वभूषण लिमये आणि भरत मोहोळकरसह ब्युरो रिपोर्ट, Saam TV.